की आज तुम्ही एक 4-5 दिवस, 4 दिवस झाले वर्तमानपत्रामध्ये बातम्या वाचतायत की नारायणगावमध्ये बांगलादेशांचं वास्तव्य आहे आणि त्या बांगलादेशांना अटक केलेली आहे. आणि विशेष म्हणजे ज्या बांगलादेशांना अटक केली त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा जे काही आणखी शासकीय दाखले आहेत ते या ठिकाणावरून गेलेले आहेत. आणि विशेष म्हणजे त्यांचं मतदार यादीमध्ये नाव आहे आणि त्यांनी आत्ताच्या ज्या काही ग्रामपंचायतीचे इलेक्शन झाले त्याच्यामध्ये मतदान केलेलं आहे. तर ही अतिशय गावच्या दृष्टीने निंदनीय बाब आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आत्ताच आमची मुक्ताबाई काळोबा देवस्थानची मीटिंग झाली आणि मीटिंग झाल्याच्यानंतर सगळ्या ग्रामस्थांचं ठरलं की ही सुद्धा बाब आपण शासनाच्या निदर्शनात आणून दिली पाहिजे की आमच्या गावामध्ये जे काही आता अनधिकृत प्रकार चालू आहेत ते कुठेतरी त्याला आळा बसला पाहिजे, त्याचा कसोशीने शोध झाला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून नारायणगाव ग्रामस्थांच्या वतीनं निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला आलेलो आहोत.
केदारी साहेब, तुम्ही बोगस मतदारांचा प्रश्न पाठीमागं उपस्थित केला होता आणि नेमके आता पण हे जे लोक बोगस सापडले, आता काय तुमची भूमिका आहे, याच्या मागं कोण आहे करता करविता?
जानेवारी महिन्यामध्ये आम्ही ही नावं मला सरपंच इलेक्शनसाठी उभं राहण्यासाठी मिसेससाठी मतदार यादी ज्यावेळेस मी नारायणगावच्या वाचायला घेतल्या त्याच्यामध्ये बरीचशी नावं अशी आढळली की ती जे नारायणगावची नाही आहेत आणि बरीचशी लोकं काही व्यवसाय पेंटर वगैरे आहेत त्यांची नावं आत्ता काही याच्यामध्ये कॅम्पमध्ये लावून घेतलेली आहेत. ते आढळल्यानंतर आम्ही तहसीलदार साहेबांकडे त्याची तक्रार केली. तर तक्रारीमध्ये ते म्हणले ही नावं इथं ग्रामपंचायतच्या इलेक्शनपर्यंत कमी होतील, त्याची सखोल चौकशी होईल. पण ती चौकशी झाली नाही आणि योगायोगाने आता ह्या बांगलादेशी लोक सापडलेत. ती सापडल्यानंतर तीच तक्रार आम्ही केलेली आहे. ती वेळेत जर त्याचं गांभीर्य तहसीलदार साहेबांनी जर घेतलं असतं तर आज ही बरीचशी लोकं आत्ता जी सापडली ती त्यावेळेसच सापडली असती.
तुम्हाला प्रश्न असा विचारला का याच्या पाठीमागचा करता करविता कोण आहे?
करता करता माजी सरपंच नारायणगावचे त्यांनी जे कॅम्प घेतले, लोकांना बिन बघता जाय डायरेक्ट जे दाखले दिलेत, तू कुठला आहे, तू बांगलादेशाहून आलाय का कुठून आलाय, ह्याची शहानिशा करायचं काम ते त्या प्रतिनिधीचं आहे. त्या प्रतिनिधींनी ती शहानिशा न करता त्यांना दाखले दिले आणि त्याच्या आधारे ते आधार कार्ड तयार झालं, मतदान कार्ड तयार झालं आणि त्या आधारे त्यांनी नारायणगावच्या इलेक्शनमध्ये मतदान केलं. असं बरंचसं जे बोगस मतदान आहे ते नारायणगावच्या इलेक्शनमध्ये इथे करण्यात आलं.
नारायणगावमध्ये किती वर्षापासून हे लोक राहत आहेत आणि कुठं वास्तव्य होतं त्यांचं?
काही लोक बरेच वर्षापासून आहे, काही आता आले असतील तर ते तपासाचा भाग आहे, ते कळेल. आता ते मी कसं सांगू शकतो.
तुम्ही माजी सरपंच म्हणाले, तुमच्या भगिनी सुद्धा माजी सरपंच होत्या.
ह्याच्या आधीचे जे सरपंच होते त्यांनी जे कॅम्प घेतला बाबू पाटे, त्याच्यामध्ये मागच्या पंचवार्षिकला.
कुठली पंचवार्षिक?
आता तुम्ही निवेदन कशासाठी देण्यासाठी आले? बाबू पाटे यांच्यावर पण कारवाई व्हावी असं म्हणणे का?
ते तो तपासाचा भाग आहे. जे तपासामध्ये जे दोषी आढळले जातील त्यांच्यावर कारवाई व्हावी.
अण्णा, काय भूमिका आहे?
पहिलं बस हे समजून घ्या की केंद्र सरकारची ई श्रम योजना चालू होती.
आणि आमच्यातलेच काही पदाधिकारी म्हणजे BJPचे त्यांना हाताशी धरून काही लोकांनी ती योजना नारायणगावात राबवली. ती असं आहे का इथं वैयक्तिक स्वार्थासाठी किंवा वैयक्तिक मतासाठी ह्या लोकांना यांनी मतदान कार्ड काढून दिलेले आहेत आणि त्यांचे क्रमांक पण आहेत आमच्याकडं. तर याला सर्वस्वी जबाबदार आमचं म्हणणं आहे कोणी उद्या आमच्या भाजपचा असो, राष्ट्रवादीचा असो, नाही तर कुणाचा असो, जो गुन्हेगार आहे त्याला शिक्षा झाली पाहिजे. कारण उद्या भविष्यात आज जर असंच राहिलं तर उद्या इथं पाकिस्तानचा एखादा नागरिक किंवा बांगलादेशचा नागरिक येऊन इथल्या ह्या गावचा सरपंच होऊ शकतो. आणि हा आणि आमचा सोपान खैरे पाठीमागच्या इलेक्शनला बोलला होता की इथं भविष्यात दुसरा एखादा भंगारवाला सुद्धा सरपंच होऊ शकतो.
मग आहे ना मग आता मतदार बांगलादेश.
आज ते आहे ना वस्तुतीत म्हणजे प्रत्यक्षात आता अंमलात आल्यासारखं असं वाटायला लागले, कारण हे सगळे परप्रांतीय आहेत. आज जे नारायणगावला मतदान झाले, तुम्ही आज तुम्हाला सांगतो, एक नंबरचा जाता कोल्यांचा होता, दुसरा पाट्यांचा होता, तिसरा खैऱ्यांचा होता. आज खैरे चौथ्या क्रमांकाला गेलेत आणि 3 नंबरला शेख आडनावाची माणसं आलेत. जातीय बोलायचं नाही मला, परंतु जे चाललंय ते चुकीच्या दिशेने चाललंय. आणि तिकडे मोदी म्हणतात मेरा गाव मेरा देश, पण आज अशी परिस्थिती झाली की मग मेरा गाव हा माझा गाव हा सुरक्षित नाही आणि त्याच्यामुळे आज आम्हाला इथे यायची वेळ आलेली आहे. आणि माझं पोलीस प्रशासनाला हे सांगणं आहे का याच्यात जो कोणी दोषी असेल, कुणी असू द्या, कुठल्याही पक्षाचा असू द्या, जो राष्ट्राला बाधक आहे त्याच्यावर ही कारवाई झालीच पाहिजे. आणि जर नाही कारवाई झाली तर उद्या मी हिंदुत्ववादी संघटना किंवा बजरंग दलासारख्या संघटना माझ्याबरोबर आहेत, मी अनेक 15-20 वर्ष त्यांचं काम केलं आहे. उद्या भविष्यात आम्हाला यांच्यावर कारवाई नाही झाली तर भविष्यात आम्ही इथंच आंदोलन केलं जाईल. आणि माझ्याबरोबर हे सर्व पक्षाची सर्व जातीची एक नारायणगावचे नागरिक म्हणून हे माझ्याबरोबर असतील.
नाही यांची चेलेची आपण मागावर मतदार वाढवतात.
चार चार ठिकाणी एका तीन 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 एकेका माणसाचं तीन तीन ठिकाणी मतदान.
माझ्या वाड्यात शेख 300 शेख आहेत माझ्या वाड्यात.
फेर निवडणूक घ्यावी अशी तुमची मागणी आहे का?
शेख एक एक वाड्यात
100%.
100% 100%.
100. फक्त मतदान पहिले करा.
अहो यांनी आज काय केलं माहिती आहे का, वैयक्तिक स्वार्थासाठी. आज तुम्हाला सांगतो, मी स्थानिक आहे, मी 6 नंबर वार्डचा एक कार्यकर्ता आहे. आज विधानसभेला लोकसभेला माझ्या मिसेसने मग हे केले, आज तिचं मतदार यादीतून नाव गाळले. हां, आज आम्ही स्थानिक असून माझ्या मिसेसचं नाव गाळले आणि आज तिथं भलते शेख बिक ही मंडळी आणल्यात. ही कुणी आणली, ज्यांनी आणली त्याच्यावर तुम्ही कारवाई करा, ही आमची प्रमुख मागणी होती राहील. आणि त्यासाठी वेळप्रसंगी काही करायची आमची तयारी राहील, पण ती लोकशाही पद्धतीने ते दिलेत, चुकीच्या पद्धतीने. आज तुम्ही जर एखाद्या कार्यकर्त्याचं नाव तिकडं, आज माझ्याकडेच मी तुम्हाला सांगतो, एक ते शेजारी भांगारवाला आहे, त्याचं UPमध्ये पण मतदान आहे आणि त्याचं इथं पण मतदान आहे. तर आमचं म्हणणं आहे उलट भविष्यामध्ये आम्ही याचा पाठपुरावा करणार आहे, केंद्राकडे पण करणार आहे त्याच्याकडं, का याची लिंकिंग आहे ना तिथं सरकार दरबार असावी का त्या व्यक्तीला एकाच ठिकाणी मतदान करता आलं पाहिजे. मग तो UPमध्ये करीन किंवा महाराष्ट्रात करीन, पण ते एकाच ठिकाणी मतदान करता आलं पाहिजे, ही सुद्धा आमची प्रामुख्याने मागणी राहील भविष्यात.
आता मतदार याद्या
ग्रामपंचायत निवडणुकीला तुम्हाला अपयश आलं म्हणून असा काही कांगावा होतोय?
नाही नाही, अपयशाचं काय नाही. लोकशाही हे आखाडा आहे, ऐका, आखाडा आहे. दोन पैलवानापैकी एक पैलवान पडणार आहे, पण कोण कसा डाव टाकतो, कोण चांगला टाकतो का कुटील डाव टाकतो, तो त्याचा विषय.
नाही, या मतदार याद्या वगैरे करणं हे प्रशासनाचं काम आहे. आता या हप्ता ग्रामपंचायत इलेक्शनच्या माध्यमातून जेव्हा मतदार याद्या चालण्यात आल्या, बऱ्याचशा गोष्टी, बरेचसे मतदार सापडलेले नाही. मग प्रशासन नक्की करतंय काय? काही उदाहरणं अशी तीन तीन ठिकाणी नाव आहेत नारायणगाव. एका माणसं वारुवाडीवर एक नाव आहे, 6 नंबरमध्ये नाव आहे, 5 नंबर वाड आहे. आम्ही मध्ये आक्षेप पण घेतला होता, त्याला काय पुढं कार्यवाही झाली नाही. एका एका माणसाचं तीन तीन ठिकाणी नाव,
कुटुंबाचा अख्ख्या.
निवडणूक आयोग करतोय काय? जुन्नरचे तहसीलदार काय करतायत?
त्याची आम्ही मागणी केलेली ना, त्याची मागणी केली. आता हा प्रश्न ऐरणीवर का आला?
कारवाई केली नाही त्यांनी पण.
आज हे बांगलादेशी सापडले नसते तर हा प्रश्न मिटला असता, झाकून गेला असतं. आमची तीच मागणी आहे. आमचा कुणावर पण रोष नाही आहे. परप्रांतीय आणि परदेशीय हा वेगळा विषय. परप्रांतीय एखादा भारतातला कुठल्याही राज्यातला कुठलाही माणूस कुठल्याही राज्यामध्ये जाऊन काम करू शकतो, परंतु हे परदेशी नागरिक त्यांना यायच्या ज्या प्रोसिजर आहेत, काय तुमचं पासपोर्ट असेल, पासपोर्ट असेल, विजा असेल, तुम्ही शासकीय परवानग्या घेऊन इथे येऊ शकता.
नियमांचं उल्लंघन करून आणणाऱ्या सगळ्या लोकांच्या विरुद्ध तुमची तक्रार.
तो काय आमचा नारायणगावकरांचा किंवा नागरिकांचा भाग नाही आहे. हा जे आज उघडकीस झाले बेकायदेशीरपणे राहत आहेत आणि इलेक्शन झाला वेगळा विषय आणि इलेक्शनच्या नंतर आले, हे काय आम्ही नाही धाड टाकलेली आहे, आम्ही नाही सापडलेलं आहे, हे योगायोगाने सापडलेले आहे. आणि असे किती लोक राहत असतील हा पोलिसांनी तो तपास करावा, महसूलनी तपास करावा. त्याला कोणी मदत केलेली आहे, कोणी नाव नोंदण्यासाठी जे कोणी असतील त्यांच्यावर सखोल कारवाई अशी आमची मागणी आहे. हे कुठल्याही म्हणजे राज्यामध्ये कुठलंही राजकारण नाही आहे, त्याचा तपास व्हावा आणि या पुढील काळामध्ये अशा गोष्टी घडू नयेत त्याची जबाबदारी प्रशासनाने घ्यावी.
जो काही प्रकार हा नारायणगाव सारख्या ठिकाणी उघडकीस आला आहे तो खरंच चुकीचा आहे आणि असं व्हायला नाही पाहिजे. आणि ज्यांना काही आधार कार्ड मिळाले किंवा पॅन कार्ड मिळाले, मतदार यादीत त्यांची नावं आली, याला जबाबदार कोण आहे याचाही शोध पोलिसांनी घेतला पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. मग ते आमदार असतील, खासदार असतील किंवा स्थानिक सरपंच असतील, यांच्यावर कुणावरही ते ज्यांनी त्यांना कोणी आणले त्यांच्यावर कार्यवाही झालीच पाहिजे.
मकरंद भाऊ, या विषयावर मनसे नेहमी ऍक्टिव्ह मोडमध्ये असते, आपली भूमिका काय?
आता नारायणगावच्या दृष्टिकोनातून परवाच मला वाटतं परवापासून 7 सापडली, 8 सापडली ही भूमिका आली. त्याच्यामुळे तुमच्याच चॅनलच्या माध्यमातून पुढं आलं. पुढं आल्यानंतर याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा काय आहे सर्व पत्रकार मंडळी सांगतो. 2019 साली ऑथेंटिकेशन नावाचा प्रकार केंद्र शासनाने आणला. त्याच्यामध्ये काय करायचं की तुम्हाला आता माहीत असेल, आधार कार्डामध्ये गेल्यानंतर एक फॉर्म मिळतो, फॉर्मवर त्याच्यावरती फोटो लावायचा आणि त्याच्यावरती सही शिक्का द्यायचा. आणि ऑथेंटिकेशनचे अधिकार कोणाला होते तर आमदार, खासदार, सरपंच, मुख्याध्यापक. मग याच्यामध्ये ऑथेंटिकेशन दिले गेले. आज माझ्या माहितीप्रमाणे आज आहे ना नारायणगावमध्ये जवळपास 700, 800, 1000च्या वर बांगलादेशी आहेत.
मग याचा शोध लागला पाहिजे आणि राजकारणाच्या माध्यमातून, निवडणुकीच्या माध्यमातून यांना त्यावेळेस आधार कार्ड दिले गेले. आधार कार्ड नंतर मतदार नोंदणी झाल्या आणि हे जे कोणी दिले ते कोणी दिले याच्यावरती बघा तुम्हाला एक सांगतो. आता याच्यामध्ये ना आता सर्वजण आम्ही आलोय, मागणी अशी पण करणार आहे का आधार कार्ड सेंटरवरती ते जे सगळं स्कॅन करून वरती गेलं होतं तर ते कोणी दिले, त्याच्यावरती ऑथेंटिकेशन कोणी दिले?
त्यांना दाखला ग्रामपंचायत देते ना,
हो, ते फिर्यादीमध्ये लिहिले ना तिथं.
ऑथेंटिकेशन हा फिर्यादीमध्ये पण लिहिलेलं आहे का कोणी दिले तो विषय आहेच.
तुम्ही नाव का घेत नाही मग?
नावचं काय विषय, कोणी का असेल त्याच्यामध्ये? मी म्हणतो काय काय वेळेस आमदारांनी पण दिला असेल बरं का, काय काय वेळेस खासदारांनी दिला असेल, जो कोणी असेल त्याच्यावरती कारवाई करा, हीच आमची मागणी आहे.
जे कोणी असतील ते ना.
लक्षात घ्या. जो कोणी त्याच्यामध्ये असेल, कारण हा देश सुरक्षेचा विषय आहे आणि देशाच्या सुरक्षेसाठी अण्णांनी मगाशी सांगितलं, देशाच्या सुरक्षेसाठी माफी नाही.
वरती SP साहेबांना गृह खात्याला सगळीकडे पाठवणार आहोत. त्यामुळे ते
सर, विषय अतिशय गंभीर आहे. तुमच्याकडे निवेदन प्राप्त झालेलं आहे, तुमच्याकडनं काय कारवाई होईल?
या सर्व प्रकरणावर काय असेल ती कायदेशीर कारवाई केली जाईल आणि जे दोषी असेल त्यांच्यावर देखील कारवाई होईल.
सर, अद्यापर्यंत किती लोक पकडलेले आहे बांगलादेशी?
आतापर्यंत 7 बांगलादेशी आपण अटक केलेली आहे, त्यांना न्यायालयासमोर हजर केलेलं
याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही लोक बांगलादेशी आहेत असं या लोकांचं म्हणणं आहे.
आहे. त्यांच्यावर देखील पुढे पुढे कारवाई होत जाईल.
तर यांना अटक नेमकी कोणी केली, नारायणगाव पोलिसांनी का त्या पथकाने?
ही एक संयुक्त कारवाई होती.
संयुक्त कारवाई होती.
ATS आणि नारायणगाव पोलीस स्टेशन त्याप्रमाणे त्यांना अटक करून आपण न्यायालयासमोर हजर केले. न्यायालयाने त्यांना उद्यापर्यंतची रिमांड दिलेली आहे.